सातारा शहरातील विश्रामबाग रोड परिसरात रविवारी वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी एका युवकाने शाळेत जाणाऱ्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर चाकूने हल्ला करून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला तो मुलीवर एकतर्फी प्रेम करत होता परंतु मुलीने नकार दिल्यानंतर त्याने रस्त्यात अडवून चाकू दाखवत तिच्यावर हल्ला केला मुलीला तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत पोलिसांनी काही तासात त्याला अटक केली आरोपीच्या मोबाईल मधून मुलीचे फोटो आणि मेसेजेसही पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत पोलीस तपास सुरू आहे या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे पोलीस आरोपींवर खुनाचा प्रयत्न शस्त्र बाळगणे पॉक्सो आदी गुन्ह्यांमध्ये कारवाई करत असून अधिक तपास चालू आहे नाही याच्यामध्ये करंजे या गावात पोस्ट शाहूपुरी हद्दीत एक अठरा वर्षापेक्षा कमी असलेली मुलगी जी शाळेतनं आली होती तिच्या स्कूल बस पण ते उतरले असताना त्याच्या बाजूला राहणारा आणि आधी त्यांच्याच त्याच्यात राहणारा एक आर्यन वाघ मळे नावाचा मुलगा आहे तो अठरा वर्ष कम्प्लीट केले त्यांनी आणि तो स्व शिकतो कुठेतरी बारावीला तर त्याचं एकतर्फी प्रेम होतं त्यांनी मग माझ्याशी बोल हे कर म्हणून तिला चाकू लावला आणि मग बाजूला फ्लॅटमध्ये निघून जाऊन मग मध्ये एका अपार्टमेंटच्या खाली जाऊ त्याचं म्हणणं होतं तू माझ्याशी प्रेम करू प्रेमात ना त्याने हा चाकू दाखवून तिला अबडक्शन केलं होतं धमकी देत होता मग तिथलेच स्थानिक आणि यांनी पोलिसांना कळवलं स्थानिक आणि पोलिस आले आणि त्याला ओवर करून अटक करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये आम्ही या, या व्यक्ती म्हणजे पुला विरुद्ध आर्यन वाघमारे विरुद्ध वाघमारे विरुद्ध आ, पोक्सो कंटी मुलगी वर्ष वर्षी आहे अध्यक्ष आणि विनयभंग हत्यार कायदा जखमी करणे म्हणजे गंभीर दुखापत करणे अशा प्रकारची कलम लावून गुन्हा दाखल करत होतो पोक्सो शाहू पोलीला आरोपीला अटक करण्यात आलेली आहे साहेब याच्यामध्ये कोण कोण जखमी झालेले आहे घटनेमध्ये हो त्याच्यामध्ये एक दोन जे सोडवायला गेले होते त्यांना एक हाताला थोडं लागलेलं ला आहे जे नंतर ज्यांना ओव्हर पॉवर करतात छापू होता तो पकडता मुलीला मुलीला काय so, त्या मुलीला काही दिला त्याच्यानुसार दाखल आहे तशी तक्रार माझ्या माहितीनुसार दाखल नाही म्हणजे आधी कधी फक्त एकदा काहीतरी तिने फोटो त्याचे दाखवले होते आणि पोस्टेला ते घेऊन गेले होते आणि नंतर मग त्यांनी ती ठीक आहे आमचं काय समज समज घातली असं आहे परंतु ते बघायला पाहिजे की आधी काही तक्रार पण अशी तो धमकी देतोय का काय अशा प्रकारची तक्रार नव्हती सर अशी माहिती आहे की ह्या मुलीने ह्या अगोदरही सातारा शहर पोलीस ठाण्याकडे त्यांच्या नातेवाईकांनी तक्रार दिलेली होती मात्र ओके नाही हे शाहूपुरीत घडलंय आताची शाहूपुरीतले मात्र सातारा शहर पोलीस स्टेशनच्या आधीमध्ये जी काही शाळा का आहे ना त्या शाळेच्या संबंधित शिक्षकांनी पण या संदर्भात पोलिसांना याबाबतची माहिती दिली मी ती इन्क्वायरी करतो सातारा शहरचा आम्हाला माहिती नाही शाहूपुरीमध्ये घटना आहे सातारा शहर मध्ये शाळाच आहे तर सातारा शहरमध्ये तसं काय आहे का आम्ही बघतो काय झालेलं आहे त्याची इन्क्वायरी